Vonemart business partner तुमच्यासाठी ChatGPT ही खूप काही मोलाचं सहाय्य करण्यासाठी तुमच्यासाठी येत आहे आणि तुम्ही त्याचा वापर करून तुमच्या प्रश्नांचं उत्तर इथं तुम्ही घेऊ शकता. V1 mart हे मला सक्सेस पाहिजे, काय करावं लागेल? त्यामध्ये पाहिलं, V1 मार्टमध्ये सक्सेस मिळवायचं असेल तर हेवी गोल एकदम शक्य आहे, तर ते नीट बघावं लागेल. पहिली क्लिअर विजन अँड गोल ठरव. तुला नक्की काय अचीव करायचं आहे ते V1 मार्टमध्ये. Income, team building, rank या तीन गोष्टी तुम्हाला विजन आहे, तुमचं विजन असला तर मग त्या दिशेने वाटचाल सोपी जाते. दुसरं आहे प्रोडक्ट नॉलेज सॉलिड कर. स्वतःला काय 100% आपण प्रमोशन करतो ते समजलं पाहिजे, त्याची युनिकवी आपल्याला पाहिजे. लोकांवर विश्वास तुमचा, तुम्ही स्वतःच्या प्रोडक्टवर विश्वास ठेवाल. डेली ॲक्शन प्लॅन ठरव. रोज मिनिमम काम करायचं टार्गेट ठेवायचं, 5 presentation, 10 follow up, continue consistency. Effective communication skill विकसित करायचं आहे. त्यासाठी लोकांचा कॉन्फिडन्स, फ्रेंडली, स्पष्टपणे बोलायचं, ऑब्जेक्शन असेल तर हँडलिंग कसं करायचं, डील कशी क्लोज करायची हे शिकणं गरजेचं आहे. पाचवा, टीम तयार करायची, ती घडवायची. सक्सेस एकट्याचं नाही, टीम तयार करणं गरजेचं आहे. त्यांना ट्रेन कर, सपोर्ट दे, त्यांना ग्रोथ प्रॉपर्टी महत्त्वाची आहे. फॉलोअप मास्टर बन. पहिल्या भेटीत सगळं काय होत नाही, पण फॉलोअप म्हणजे केअरिंग करणे, त्याला फॉलोअपमुळे क्लोजिंग होतात, टाईम लागतो. सोशल मीडियाचा वापर करायचा आहे. स्वतःचं ब्रँड, तुझं काम, प्रोडक्ट, रिझल्ट, टेस्टिमोनियल मीडियावर शेअर करायची असते, ब्रँड बनवावं लागतं. मेंटॉरकडून शिक. आज अपलाईनकडून कोणी शिकायला तयार नाही, परंतु तुम्हाला इथं सक्सेसफुल व्हायचं असेल तर मार्गदर्शन घ्यावंच लागेल. सक्सेस पॅटर्नला फॉलो केलंच पाहिजे. नववं आहे सेल्फ डाऊट सोड, बिलीव ठेव. सुरुवातीला नाही जमणार असं वाटतं, नॉर्मल आहे, पण जरा थांब, कन्सिस्टन्सी ठेव, बिलीफ टिकव आणि त्यातून आपला नक्कीच उद्धार होऊ शकतो. नेव्हर गिव्ह अप सगळ्यात पॉईंट महत्त्वाचा. फेलर येतात, रिजेक्शन, नाही म्हणणारे लोक कमी रिस्पॉन्ड करतात, पण हार मानलीस तर खेळ संपला. टिकून राहिलास तर सक्सेस गॅरंटी आहे. हे सगळं कस्टमाइज हवे असेल तर तुम्हाला अजूनही पुढं पाहायचं आहे की तुमची टीम साईज, तुमचा वीकली इफोर्ट काय आहे, त्यावर तुमचा प्लॅनिंग तुम्हाला इथं मिळणार आहे. तुम्ही शेड्यूल, स्क्रिप्ट, follow up, tracker वगैरे सगळं इथं सांगितलं जातं आहे. तुम्ही यावरही विश्वास ठेवून आपलं काम इथे पूर्ण गरजेचं आहे. तर thank you so much. मला वाटतंय तुम्हाला बऱ्याच गोष्टी यातून शिकल्या असताल. Thank you.